दिगंबरा देता अवधूताई वा.
दिगंबराई वाजता अवधूताई
दिगंबरा अवधूताई वा.
दिगंबराई वाजता अवधूताई वा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं चलं सर्वादि
तत्त्वमस्यादि लक्षणम एकं नित्यं चलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं
गुरुरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशुद्धं निराभासं निराकारं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादि गुरुब्रह्म गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुवे महाराज की जय.
पूजामूलं गुरु मोक्षमूलं गुरुकृपा गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. ऐशा दस दिशा जाण पिंड कथन झाले येथून ब्रह्मांडीचे सप्तचक्र खुण सांगतो निवडून एक एक.
आता कालच्या चालू होतं निरूपण की या पिंडामध्ये चक्र आहेत, चौदा चक्र, त्याच्यामध्ये कोणते चक्र कुठे आहेत, कोण्या कोण्या चक्रावर कोणती कोणती देवता अधिष्ठान आहे. आणि मग दहा दिशा पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आग्नेय नैऋत्य वायव्य ईशान्य अशा सर्व या पिंडावर जे आहे ते सांगितलं सर्व. आता ब्रह्मांडाचं कथन सांगतो आहे का म्हणजे
प्रथम चक्र त्रिकुट घाटे, दुसरे चक्र श्री हाटे, तिसरे चक्र गोलाटे, आउट आउट चक्र चौथी.
त्रिकूट, श्रीहाट, गोलाट आणि आउट हे चार चक्र आहेत म्हणजे. हम्म
ब्रह्मरगुंपा चक्र पाचवे, ब्रह्मरंध्र चक्र सहावे, पुण्यगिरी चक्र सातवे, ते ते सतरावी जीवन कळा.
ब्रह्मरगुंपा,
ब्रह्मरंध्र, हम्म आणि पुण्यगिरी चक्र
ब्रह्मरंध्र, ब्रह्मरगुंपा, पुण्यगिरी आणि त्या ठिकाणी जीवनकळा आहे म्हणजे सतरावी ते.
जीवनकळा सतरावी. त्या सतरावी पासून तीन गंगा वाहती जाण, इडा पिंगळा सुषुम्ना तीन गंगा वाहती.
आता त्या ठिकाणी त्या सतरावी ते जीवनकळा आहे, त्याच्यापासून तीन गंगा वाहतात. विडा, पिंगळा आणि सुषुम्ना म्हणायचा हे जो स्वर आहे आपला, श्वास घेतो सोडतो, आणि याच्या दोघांच्या मध्ये सुषुम्ना नाडी आहे आणि त्या पुण्यगिरीच्या स्थानापासून ते वाहतात.
जीवन कळेची आधारे चालते शरीराची सर्व सूत्रे, ऐसा खेळ विचित्र सुंदर पिंड ब्रह्मांड रचिली.
आता या ठिकाणी जीवन कळेच्या आधाराने म्हणजे जीवाच्या आत्म्याच्या आधाराने चालते. अशा या पिंड ब्रह्मांडाचा खेळ परमेश्वरानं रचणुकानं रचना केली, रचनेकारानं मायेनं म्हणजे.
प्रथम स्थूल संविधान चौदा चक्राचे मंडन पिंड ब्रह्मांड उभारा जाण ऐसा खेळ मायेचा.
आता या ठिकाणी पहिला सुरू सांगितलं स्थूल देहाचं पिंड ब्रह्मांडाचं सर्व काय खेळ सांगितला, रचणूक जे मायने केली ते सविस्तर सांगितले. म्हणजे
दुसरे आवरण दैवते ठाई ठाई व्यापार करीत तयाची सांगतो मात विचित्र खेळ दैवताचा.
आता दुसरं आहे ते आवरण आहे, म्हणजे त्याच्यावर आवरण आहे आणि आवरण दैवता जागोजाग बसलेले आहे ठाई ठाई, ते कशा आहात कुठं कुठं ते सांगतो ऐका. म्हणजे
मन ते चंद्रमा उत्तम पूर्ण बुद्धी ब्रह्म रजोगुण अंतकरण विष्णू सत्वगुण अहंकार ते रुद्र तमोगुणी पया.
आता त्या ठिकाणी मनाच्या ठिकाणी काय आहे तर चंद्र आहे. चंद्र हा मन हे चंचल आहे चंद्रासारखं, म्हणून चंद्र आहे मनाच्या ठिकाणी दैवता. बुद्धीच्या ठिकाणी ब्रह्म आहे बुद्धीच्या ठिकाणी,
ब्रह्म अंतकरणाच्या ठिकाणी विष्णू
अंतःकरणाच्या ठिकाणी आहे विष्णू आणि अहंकाराच्या ठिकाणी रुद्र महादेव.
अहंकाराच्या चित्त नारायण महाविष्णू गणेश नैऋत्य वस्ती जाण शिष्णाठाई प्रजापती कामाग्न ऐसा प्रकारे जाणिया.
चित्ताच्या ठिकाणी महाविष्णूचं स्थान आहे आणि
नैऋत्य वस्ती गणेश.
बुद्धाच्या ठिकाणी नैऋत्य म्हणजे गणपती आहे त्या ठिकाणी, कृष्णाच्या ठिकाणी ब्रह्मदेव आहे.
हस्ता ठाई इंद्र स्वर्ग भूषण पादा ठाई त्रिविक्रम जाण पाताळी तयाचे स्थान जाण भक्त सख्यारिया.
आता त्या ठिकाणी हस्ताच्या ठिकाणी काय तर इंद्र आणि चंद्र दोन्ही हात या ठिकाणी, दोन हातावर दोन, आणि पादाच्या ठिकाणी उपेंद्र आहे.
वाचे ठाई अग्नी वसते पंचकर्म इंद्रिये पंचदैवत पुढे ज्ञान इंद्रियाचे दैवत श्रोते सावधा परिसाविया.
आणि वाचेच्या ठाई आहे ते अग्नी आहे. मग पाच कर्म इंद्रिये आणि पाच ज्ञानेंद्रिये, पुढे पाच ज्ञानेंद्रियाचे दैवत सांगतो. म्हणजे
रसने ठाई वरुण कवचे ठाई पवन नेत्रा ठाई सूर्य प्रकाशन घाना ठाई अश्विनी कुमार प्रिया.
माझा या ठिकाणी कसं आहे तर म्हणजे त्वचा जे आहे त्वचेच्या ठिकाणी वार आहे आणि डोळ्याच्या ठिकाणी चंद्र आणि सूर्य आहे, नाकाच्या ठिकाणी अश्विनी देवता नाकाच्या ठिकाणी, आणि जिभेच्या ठिकाणी वरुण देवता आहे.
कर्णा ठाई दिशा दैवते दस इंद्रिये ठाई दृश्य दैवत पंचविषयात बुचकळ्यातीत त्रिभुवन व्यापिले तयाविया.
आणि आता दिशा दैवता आता ते कानाच्या ठिकाणी आता मग हे पाच देवता कर्मेंद्रियाच्या ठिकाणी, पाच देवता ज्ञानेंद्रियाच्या ठिकाणी, दहा देवता दशेंद्रियाच्या ठिकाणी या पिंडाच्या ठिकाणी आपल्या स्थापून ठेवल्यात. म्हणून हे सर्व काही कानाच्या ठिकाणची देवता आहे, कान म्हणून कानाला ऐकू येते. कानाची देवता गेली की कान बहिरा होते. डोळ्याची देवता गेली, इंद्रचंद्र त्या ठिकाणी डोळ्याची देवता उठून गेली, डोळ्याचा आंधळ होते. नाकाची देवता गेली त्याला श्वास येत नाही. जिभेची गेली तर त्याला चव कळत नाही, बधिरता येते, बोलता येत नाही. मग त्या ठिकाणी त्वचेची जर देवता गेली, बधिरता येते, त्याला स्पर्श झाला ओळखू येत नाही. मग अशा ज्या ज्या ठिकाणी जे जे देवता आता ते ते देवता विद्यमान आहेत तोपर्यंत सर्व काही कार्य चालते. आणि ते देवता जर त्या ठिकाणची उठून गेल्याच्या नंतर ते इंद्रिय त्या ठिकाणचा बंद पडते. अशी या ब्रह्मांडा पिंडाची रचना परमेश्वराने केलेली आहे.
महामहाऋषी दैवते विधी हरिहरा सहित इंद्रचंद्र दानव दैते सुरासुर सहित असे पैया.
माझा त्या ठिकाणी ब्रह्मांडामध्ये विविध आहारासहित सूर्य चंद्र इंद्रासहित मग दैवते बलाढ्य बलाढ्य दैवते ते आहेत म्हणे.
कर्मभूमीचे नारी नरे चार वर्ण आश्रम चारे पंचविषयाचे बळा निवारे सर्वाशी अंकित ठेविले.
आता या ठिकाणी कर्मभूमीचे चार आश्रमातले लोक, ब्राह्मण, क्षत्र, वैश्य, शूद्र आणि याच्यातल्या चारही वर्णातल्या स्त्री आणि पुरुष या सर्वाला पंचविषयानं आपल्या ताब्यात ठेवलेला आहे. म्हणजे या सगळ्याला
ज्याचा बहुत विस्तारे सांगता ग्रंथ वाढेल अपारे निरोपिले सारा सारे संशय निरसना कारणीय.
आता याचं जर सगळे सांगायला गेलं, एका एका याचं तत्व एक एक विषय याचा सांगायला गेलं तर फार ग्रंथ मोठा होईल. म्हणून या ठिकाणी सारासार सांगितलेला आहे. म्हणजे या सिद्धांतामध्ये पाला नाही, थोडक्यात सांगितलेलं आहे.
ऐशी दैवताचा खेळ त्रितापी पचविती अमगळ सर्व स्वभाव चंचळ दैवताचा जाणीजिया.
हा दैवताचा खेळ आहे. हा दैवताचा खेळ असल्यामुळे दैवता चंचळ आता आणि चंचळ या त्रितापामध्ये पचितात. आधिभौतिक, आध्यात्मिक, आधिदैविक तीन ताप या जीवाच्या मागे लागलेले आता. आणि या त्रितापामध्ये पचवणाऱ्या हे चंचळ असणाऱ्या दैवता या दसेंद्रियावर त्याचा ताबा असल्यामुळं दसेंद्रियाला हे चंचलता आणून हा शरीर आहे मनुष्याला या ठिकाणी मोक्षाचा अधिकारी आहे हा जीव मनुष्य शरीर भेटल्यावर, परंतु दैवताच्या अधीन असल्यामुळं याच्यामधून या दैवताला हरण करून याचं ज्ञान झाला, काही पूर्वीचं पुण्य असेल तर ते जीव काही याच्या परे होते, परंतु एरवी ते दैवता याला त्रितापामध्ये पचवितात म्हणते.
प्रथम देहाचे आवरण दुसरे दैवताचे आवरण सारा सार केले कथन अनुभव घ्यावे श्रुती.
पहिल्या सुरला देहाचं आवरण सांगितलं. सप्तदेहात म्हणजे जसं की स्थूल देह, सूक्ष्म कारण, महाकारण, केवळ देह, देहाचा नंतर जे दैवताचं आवरण. असं हे तुला या देहा जीवावर किती आवरण हात, सात प्रकारचे कोणते कसे आवरण हात हे तुला मी सांगितले. तूच कार्य कारण म्हणजे समजून घे आणि या समजुतीनं सावधानतेनं राह बापा म्हणे.
जो याचे नादी लागला तू सर्वस्वी नागवला, प्रपंच परमार्थ हातीचा गेला, सत्य सत्य जाणिले.
आणि जे कोणी आवरणाच्या नादी लागला आणि आवरणात गुंतला तर तो प्रपंच परमार्थ त्याचा सर्व नागवला आणि तो सर्वस्वी मग त्या याच्यामध्ये आपला जन्म मरण जन्म मरण मृत्यूच्या फेऱ्यामध्ये तो पडला. म्हणजे
गेले वेळ येणार नाही, अंतकरणी शोधून पाहे, विचार करून लवला आहे, सावध भावे श्रुती हुआ.
एक एक क्षण एका एका क्षणाचं मोल करता येत नाही एवढं या शरीराचं आयुष्य आहे. ते गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून घडी घडी विचार कर, विचार कर, विचार कर बाबा म्हणले का तर हे गेलं आयुष्य पुन्हा यायचं नाही. म्हणून त्या सद्गुरूचं स्मरणामध्ये राह. का तर अशा रीतीने तुझा जर घात झाला ना आयुष्य संपून गेलं तर पुन्हा हे प्राप्त व्हायचं नाही. म्हणून
मनुष्य दे सर्व योनीचे सारे, जन्म तो कर्मभूमी माझारे, येथे सवित न करी विचारे, सर्वस्वी तो नागबला.
मनुष्य देह आहे ते सर्व योनीचं सार आहे. चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये अशी एकच योनी आहे की त्या योनीला ज्ञान आहे, ते मनुष्य योनी आहे. आणि या सर्व योनीचं सार असणारा मनुष्य देह ते बी जन्म आपला या कर्मभूमीमध्ये झाला. एवढा लभ्य लाभ होऊन जर त्यानं व्यर्थ गमावला तर त्याच्या एवढा मूर्ख आणि त्याच्या एवढा म्हणजे दुर्भाग्य दुसरा कोणी नाही. म्हणजे
सांगतो एक दृष्टांते, अविद्येची माव अघटित, चार देहाचा पिंजरा करून अंत, जीव हंस पक्षी कोंडीला.
अविद्येची काय तुला सांगा म्हणजे करणी, तिने काय मा माव केली आणि माया रचली याच्यावर. एक पिंजरा तयार केला तिनं, पंचतत्वाचा हा शरीर पिंजरा तयार करून त्याच्यामध्ये आत्मा राघव कोंडला.
चार देहाचा पिंजरा, चार देहाचा, हम्म
आ चौदेहाचा, चौदेह म्हणजे काय?
चार देह, सूक्ष्म देह, सूक्ष्म कारण, महाकारण, स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण.
हा मग हे चार देह आहेत, स्थूल सूक्ष्म कारण महाकारण. या चौदेहाचा पिंजरा करून याने त्या अविद्येने या जीवाला कोंडलं आणि याच्यावर त्या चार देहाचं आवरण बसवलं.
कोंडलं त्याला. नऊ दरवाजे दसवी खिडकी जाणे, भ्रांती भुलीचे कवाडे करुणा, अक्षरे शिकवी मितू मितू म्हणून, उलटे ज्ञान शिकवी तिया.
मात्र त्या ठिकाणी नऊ दरवाजे, दहावी खिडकी, म्हणजे आपले हे जे इंद्रिय आता दुधापासून शिसनापासून जे द्वार राहतं, नाकाचे कानाचे हे सर्व मोजले दररोज शरीराचे तरी नऊ होतात. आणि या टाळूच्या ठिकाणी एक खिडकी आहे, गुप्त दरवाजा खिडकी बनलेला आहे. हा नऊ दरवाजे दहावी खिडकीचा असणार हे शरीर म्हणजे हा एक बंगला आहे, हा एक पिंजरा आहे. आणि या पिंजऱ्यामध्ये आत्मा राघो बसला आणि मिठू मिठू म्हणून त्याला बोलायला शिकलं. म्हणजे
आपण आलो कोठून आता कोण आपण ते जाण, सर्व विसरले भान विषयामध्ये निमग्न पय्या.
मग ईशामध्ये निमग्न झाला आहे. एवढं चार चौऱ्याऐंशी लाख योनीचं सार असणार हे शरीर प्राप्त होऊन बी आपण कुठून आलो, कुठं जायचं आहे आणि काय करायचं आहे, काय केलं पाहिजे, आणि अमौलिक शरीर मिळाल्याच्या नंतर याच्याकडून आलं पेला कोणता करून घेतला पाहिजे, आपण काय करालो याचं भान ठेवलं नाही, भान राहिलं नाही म्हणजे याला.
डोळस असून आंधळा झाला, कान असून भैरा झाला, ज्ञान असून गेला अज्ञान मेळिया.
याला डोळे असून आंधळा झाला, कान असून बहिरा झाला, ज्ञान असून अज्ञानाच्या मेळ्यामध्ये पडला. अशी या जीवाची अवस्था झाली या ठिकाणी येऊन सनी.
म्हणून जे अविद्या सांडून धरावी सुविद्या, जे ते ते गुण जगवंद्या पावी जे लपया.
मग अशा रीतीने या अविद्या सांडून कुविद्येचा नाश करून अविद्येचा नाश करून सुविधा आपण धरली पाहिजे. आणि ही अविद्या हेच आहे की सर्व काही कळून आपला जो भ्रम जात नाही आणि आपला विश्वावरील वासना आसक्ती संपत नाही आणि मोह आपला जात नाही आणि हा पगडा आपण त्याला सोडत नाही. काही केलं तरी आपण याला कवटाळून धरतो आणि याच्यामध्ये या भ्रमामध्ये अहंकारामध्ये याच्यामध्येच लिप्त राहतो. याचा अर्थ आपण त्या अविद्येचा संग करत आहोत, अविद्येला आपण त्यागलेली नाही. म्हणून या बापा काय कर तर या अविद्येचा संग तोडून सुविधेचा संग धर, चांगल्या विधेचा संग धर, परविधेचा, आणि याच्यातून निष्ठून जाय असं सद्गुरू सावध करून सांगू राहिले.
अवगुणाचा करून त्याग ये जागी धरिला सत्य संग, तयाशी बोलिले मग वैरागे साधू पय्या.
ज्यानं या अवगुणाचा त्याग केला आणि सत्याचा संग धरला तरच त्याला साधू वैरागी साधू म्हणावं, नाही तर मग तो अवगुणी तर आहेच पण अविद्येचा संगी आहे, मग तो साधू वैरागी होत नाही. आणि जोपर्यंत साधू वैरागी होत नाही, वैरागी होत नाही, तोपर्यंत ईश्वराची प्राप्ती याला होत नाही.
म्हणून संत संग धरावा, ते स्वरूपी होईल गावा, मग लाभे सापडे पुरवठेवा, जाण नामधारका
मग काय करावं तर संत संघ धरावा. आणि संत संघ धरल्याने काय होते तर आपली जे ठेव आहे, पूर्वीची जी ठेव आहे आपली, की जसं आपण पुरलेलं धन आहे तर ते ठेव आपल्याला आपल्याला प्राप्त करून घ्यावं लागते. तर ते प्राप्त होण्यासाठी आपण साधू संत संघामध्ये राहिलं पाहिजे. म्हणून हा जो निज ठेवा आहे, निज घरी मोक्षाचा जो ठेवा आहे, जे परमेश्वराचं नाम त्या साधू संघामध्ये राहून ते आपण ठेवा सापडल्याच्या नंतर प्राप्त करून घेतला पाहिजे म्हणजे याच्या संगतीने.
संत संगे होय शांती, संत संगे आनंद प्राप्ती, संत मोक्षाची विश्रांती, संत महिमा अगाध प्रिय.
संत संघाने आत्म्याला शांती मिळते, मनाला शांती मिळते. संत संघानं ज्ञानाची प्राप्ती होते, संत संघानं मोक्षाची सुद्धा प्राप्ती होते. म्हणून आपल्या मन शांतीसाठी आणि आपल्या आत्माच्या उद्धारासाठी आणि आत्मप्राप्तीसाठी काय करावं लागेल परम परमेश्वर प्राप्तीसाठी तर संत संघ याला करावं लागेल म्हणजे.
कोण समय येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, क्षणभंगुर पसारा मायेचा, म्हणून त्वरित गुरुचे शरणदारी.
मग आज करू उद्या करू म्हणायला गेलं तर आपल्याला काय भरोसा या देहाचा, कोण वेळ काय येईल कोण्या दिवशी आणि कवा यमाचा फास बसल आणि या देहातून या पिंजऱ्यातून राघव उडून जाईल आणि मग जे करायचं कार्य त्यातच राहील आणि आपला जो चौऱ्याऐंशीचा फेरा आहे तो त्याच्यामध्ये चुकणार नाही. म्हणून बापा वेळ न लावता, उशीर न करता लगेच तातडीनं त्या परमेश्वराचं स्मरण करावं आणि संत संघामध्ये राहून आपण आपलं साधन साधून घ्यावं म्हणजे.
गुरु अंजना वाचून न कळे अंतरीचे खुण, गुरु कृपा होता जाण प्रकाश पडे दस दिशा.
मग आता या अंतराची जे खूण आहे, अंतरात्म्यातली जे खूण आहे ते गुरुच्या अंजनाशिवाय ते कळत नाही. जसं की पायाला अंजन घातल्याच्या नंतर जमिनीतलं धन दिसते, तसं गुरुची कृपा झाल्यानं याला जे ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर हा आत्मा काय आहे आणि कोणाचा अंश आहे आणि कस कशास तो हा फेऱ्यामध्ये पडलेला आहे आणि याच्यातून निष्ठून जाण्यासाठी काय करावं लागते, हे गुरुच्या अंजनाशिवाय, गुरुच्या प्राप्तीशिवाय, गुरुच्या कृपा प्राप्तीशिवाय तो पात्र होऊ शकत नाही आत्मा.
अनंत जन्मीचे सुकृते त्याशी लाभे परमार्थ, नाही तरी आजो पंत चौऱ्याऐंशी वेगळी.
अनंत जन्माचं पुण्य पाहिजे तरच परमार्थ लाभते हो, नाहीतर एरवी परमार्थ लाभत नाही. जन्मभर पोथ्या वाचवा, जन्मभर कीर्तन कीर्तन करा, जन्मभर भजन करा, पूजन करा, काही उपयोग नाही. का तर भजनही करते, पूजनही करते, सर्व करते, परंतु याच्यातून लिप्त होत नाही, वेगळा होत नाही, प्रपंचातून त्याची आसक्ती जात नाही, त्याचा राग जात नाही, त्याचा द्वेष जात नाही, त्याचा तिरस्कार जात नाही, त्याचा मोह जात नाही, त्याची ममता, तृष्णा, कल्पना, वासना मिटत नाही, तर काय उपयोग होते भजन करून. म्हणून हा खऱ्या अर्थानं जो परमार्थ लाभ होण्यासाठी अनंत जन्माचं पुण्य लागते, तेव्हाच या जीवाचा उद्धार होते.
इतके ऐकून सद्गुरु वचन, नामधारक झाला समाधान. चरणी घातले लोटांगण स्वामी सद्गुरूच्या पैया.
एवढा ऐकल्याच्या नंतर सद्गदित झाला, कंठ भरून आला त्याचा, डोळ्यावाटा अश्रुधारा प्रेमाच्या गळू लागल्या आणि तो कंठ सद्गदित कंठानं देवाला लोटांगण घातलं नामधारकानं. धन्य झालो देवा, आणि ह्या तुमच्या स्वमुखातून तुमच्या वाणीतून हे परत ज्ञानाचं निरूपण मला ऐकायला मिळालं आणि माझा जो किती दिवसाचा जो काही अज्ञानाचा जो काही भ्रम होता माझ्यावर, जो काही पगडा होता, जो पडदा होता, तो दूर केला, नाहीसा केला आणि समाधानी मला प्राप्त झाली असं म्हणून तो देवाच्या पायावर लो-, लोटांगण घालू लागला.
स्वामीने जे जे निरोपिले ते ते प्रत्ययाशी आले. पुढे पाच आवरण राहिले ते स्वामी निरोपिले.
महाराज म्हणले जे जे तुम्ही सांगल्या ते ते माझ्या परिचितीला आलं, अनुभवाला आलं. पुढे म्हणले पाच आवरण राहिले अजून सांगायचे या देहाचे आवरण, ते कृपा करून सांगा म्हणले.
एके नामधारका जाण हा अध्याय झाला संपूर्ण. पुढील प्रसंगी बोलण ते कथा ते सुरेश.
ऐक रे ऐक ऐक बापा नामधारका, आणि आता तुला हा अध्याय संपलेला आहे म्हणले, हा भाग संपलेला आहे. आता पुढच्या भागामध्ये पाच आवरण जे देहाचे राहिले ते सांगतो आणि ते रसाळ आणि ज्ञानवर्धक असणारे ते कथा तुला पुढच्या भागामध्ये सांगतो बापा म्हणले.
ते सर्व ऐकिता जाण तुटेल अविद्येचे बंधन. अंतरी होता अनुभव खुन मोक्ष प्राप्ती होय.
आणि ते सर्व ऐकल्याच्या नंतर सर्व जे अविद्येचे काही बंधन आहे ते तुटून जाईल आणि अंतःकरणाच्या ठिकाणी ते ज्ञान बिंबल्यावर आपल्याला मोक्ष, तुला मोक्ष प्राप्त होईल बापा म्हणले.
याच जन्मी याच देही मोक्षाचा अनुभव घे. आनंद कंद गुरुनाम समरे पय. आनंद कंद गुरुनाम समरे पय.
मग याच देही याच डोळा पाहे मोक्षाचा सोहळा म्हणल्यासारखा याच देहामध्ये मोक्ष नाम घे. आनंद कंदाचं जे नाम आहे दत्तात्रय प्रभूचं, जो आनंदाचा कंद आहे त्या प्रभूचं नाम घे आणि याच देही तू मोक्ष घे म्हणले प्राप्त करून दुसरा जन्म काय मिळेल काय नाही कोण त्याचे बघत वाट बघत बसावं. हा जन्म मिळाला तर याच देहामध्ये आपण जे काही प्राप्त करायचं आहे ते करून घ्यावा बापा, असं त्याला सद्गुरूला सांगलो. सद्गुरू आपल्या नामधारकाला सांगू लागले.
मंगला ते मंगल भजन जेते गुरु नाम स्मरण. संत साधूची सेवा करा जाण साथी कोरती ठेवणे प्राप्ती लवलाही.
मग याच देहामध्ये आपल्याला याच जन्मी जर मोक्ष करायचा असेल प्राप्त काय करावं?
मंगला ते मंगल सर्वाहून शुभाहून शुभ मंगलावनी मंगल काय असेल तर ते नाम आहे मंगलावनी मंगल. ते नाम अक्षय आपल्या वाचेने घेवावं आणि काय करावं तर सात्विक वरती ठेवावं आणि सत्यवर्तन आचरण करावं आणि सद्गुरूची संताची सेवा करावं, संत संघामध्ये राहावं आणि त्या प्रभूचं नाम घ्यावं. बस बापा, हे सोपं कार्य आहे आणि हे आपण न विसरता न विसंबता करावं म्हणजे यावर आता.
तसेच पती पत्नी जाण आणि मातृ पितृ पूजन सत्य विचार नीचे जाण विसरे निर्दोष आचरावी.
त्याचप्रमाणे आपण संसारिक संसारामध्ये असल्याच्या नंतर पत्नीनं पतीला परमेश्वर समजून तिची सेवा करावं आणि लेकरानं काय करावं तर आपल्या मायबापाला परमेश्वर समजून त्याची सेवा केली पाहिजे. त्या मायबापाला देव समजून आपण त्याच्याप्रमाणे त्याची सेवा केली पाहिजे आणि पत्नीनं परमेश्वर समजून सेवा केली पाहिजे. हा हा धर्माचार पाळून, सदाचार पाळून, सत्य राहून त्या परमेश्वराचं नाम स्मरण केलं पाहिजे.
निंदा क्रूर करते दूर ठेवून मादक द्रव्ये द्यावे टाकून वागावे मातृ पितृ गुरु आज्ञे करून आपुले हितास्तवे.
मग या ठिकाणी निंदा सोडून द्यावं. निंदेने निंदा वाढते, तिरस्कारानं तिरस्कार वाढते. कुतर्क, निंदा, कपट, कुतर्क, तिरस्कार हा सर्व काय करावं सोडून द्यावं आणि सात्विक भोजन करावं. मादक द्रव्य प्राशन करू नये, त्यानं मन उन्मत्त होते. वाचा त्याच्यानं काय होते तर तो मनुष्य उन्मत्त होऊन क्रोधी होते आणि उद्धट बोलते. याचा परिणाम असा आहे त्या भोजनाचा. म्हणून मादक द्रव्य सेवन न करता सात्विक द्रव्य सेवन करावं साधकानं. आणि निंदा, कुतर्क, तिरस्कार हा जो काही आहे त्याचा त्याग करावा. का तर ते जे आहे केलेल्या पुण्याची हानी करते, म्हणून त्या निंदेचा त्याग करावा. म्हणजे
आशा तृष्णा विषय वासना ज्याचे संगती जाना शेवटी सदा सर्वदा दुःखे नाना देती दारुण दारुण गापया.
आशा, तृष्णा, वासना, कल्पना हे दुःख देते दारुण. जीवाला बहु दुःख देतात. दुःखाचं कारण काय असेल तर आशा आहे. आशा या परम दुःखम, निराशा परम सुखम. आशा हे परम दुःख आहे म्हणजे आणि निराशा हे परम सुख आहे. म्हणून आशा हे तृष्णा जे आहे हे जीवाला दुःख दारून नेण्याची एक वस्तू आहे. म्हणून या आशेचा, वासनेचा, तृष्णेचा ज्ञान दृष्टीने त्याग करून परमसुख जे परमात्मा आहे त्याचा आपण ध्यान करावं म्हणजे.
जीवाला मोक्ष प्राप्ती तेची करी करी रे नरा, यावरी असे भूत दयेचा जीवन धरा. गुरुदासाचा मुक्त आत्मा या विन नाही खरा, ज्ञानी एकूणी मुखी करी जीवना.
मग आता गुरुदासाने काय केलं पाहिजे? जे गुरुचा दास आहे आणि जे आनंद संप्रदायाचा सांप्रदायिक असून सद्गुरूला शरण गेलेला असणारा भक्त गुरुदास, त्यानं एक करायला पाहिजे की या वासनेचा, आशेचा, मोहाचा, निंदेचा त्याग करून सद्गुरूपासून नाम घेतलं पाहिजे आणि त्या नामाचं लक्ष लावून ध्यास, निज ध्यास लावून लक्ष लावलं पाहिजे म्हणले आणि आपल्या जीवाचं हित करून गेले बापा म्हणले. नाही गेला तर याच्यात जर पडलास तर का मग तुला हे काय नरक भवरोग हे काय तुला चुकणार नाही म्हणले.
एक ज्ञान सागर बोध वचन, आत्मविश्वास मंगल करी पावन. शेवटचे असे निदान मोक्षे साधन गा.
ऐक म्हणले, एक वचन ध्यान देऊन ऐक. ज्ञान सागर आहे म्हणले, ज्ञानाचा सागर असणारे दत्तात्रय प्रभू त्यांच्या मुखवाक्याचं वचन आहे म्हणले आणि त्या वचनावर दृढ आत्मविश्वास ठेवून तू त्याचं तसं वर्तन कर म्हणले, त्याप्रमाणे राहा आणि त्याप्रमाणे त्याचं स्मरण कर बापा म्हणले.
इति श्री मोक्ष सिद्धांत प्रबोधे आलमा प्रभू बसवा संवादे. त्याची सिद्ध नामधारकाशी केला बोध, कलयुग प्रथम चरणी पया.
जे काही नाम आलमा प्रभून बसवणारा सांगितलेलं ज्ञान होतं हे, आणि तेच मग सिद्ध स्वामीनं नामधारकाला कलियुगाच्या या प्रथम चरणाच्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि तेच ज्ञान तुम्हा आम्हा श्रोत्याला सांगितलं आहे. याचा अर्थ आलमा प्रभूनच सांगितलंय बसवून बसवनाचं ज्ञान पुन्हा सिद्ध स्वामीनं नामधारकाला सांगितलं आपल्या नाही असं नाही. हा जो बोध आहे, हा जो ग्रंथ आहे, अगणित या कर्मभूमीच्या जीवाच्या हितोपदेशासाठीच याची हा ग्रंथ सनातनापासून आतापर्यंत जतन करून आता आपल्यापर्यंत आलेले हे ज्ञान, देवाने एक वाढून ठेवलेले सागरातला ज्ञान सागरातले हे मोती आपल्यासाठी तयार केलेले आहेत आणि आपण गळ्यामध्ये आपल्या हार घातलेला आहे, परंतु याचं मूल्य काय आहे ते ओळखून याच्या हिशोबाने चलावा, सर्वांना घ्यावा, अशीच सद्गुरूची या ठिकाणी सांगण्याचा अट्टाहास आहे. आणि हा नवा अध्याय मोक्ष सिद्धांताचा या ठिकाणी संपलेला आहे.
सिद्धमुनी प्रसाद सार गुरुदास बोलला विचारे, दोन आवरण प्रकार निरूपिले नो अध्यायी. इति श्री सद्गुरुनाथ की जय.
महाराज आनंदाची
आरती प्रेमाच्या ज्योती नित्य ज्योत प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जय आनंद गरजती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा
सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार पराहुन माया चैतन्य रचला संसार
परे पिंडया ब्रह्मांडावगा विलाकारे जय
देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवा तारक साक्षी प्रदीपा कल्वित ब्रह्म
रूपा जय देव जय देव. माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे
मृगजेळ संसार भ्रांतीचे पडळ
आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ
जय देव जय देव जय
जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री
गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु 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 श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्रि अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
देव दत्त
दत्तात्रय
महाराज की जय.
देवा दत्ता देता देवा दत्ता देता
देवा देता देता देवा देता देता.